सार्थ श्रीमद दासबोध दशक चौथा, समास सातवा, दास्यभक्ती. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, मागील समासात सहाव्या भक्तीचे लक्षण सांगितले. आता सातवी भक्ती सावधपणे ऐकावी. सातवी भक्ती ती दास्य भक्ती जाणून घ्यावी. देवाची सेवा करण्यासाठी देवाच्या दाराशी सदैव राहावे आणि जे जे काम पडेल ते सर्व स्वतः करावे. देवाचे वैभव ऐश्वर्याचे रक्षण करावे, त्यात उणे पडू देऊ नये. इतकेच नव्हे तर ते वैभव ऐश्वर्य सतत वाढत जाईल अशी भक्ती करावी. देवालयाचा जीर्णोद्धार करावा, धर्मशाळा बांधून काढाव्यात, मोकळीस आलेल्या इमारतीचा जीर्णोद्धार करावा. देवाचे कार्य नेहमी त्वरित करत जावे. हत्ती, रथ, घोडे, सिंहासने, चौरंग, पालख्या, आरामदायी आसने, पलंग, डोलारे, विमाने वरचेवर सगळे नवीन करावे. छत्र्या, चांबरे, असंख्य ध्वज, पताका या अनेक वस्तू अत्यंत आदर व काळजीपूर्वक सांभाळीत जाव्यात. देवाचे अनेक प्रकारचे वाहने, बसण्याची उत्तम स्थाने, अनेक प्रकारची सोन्याची सिंहासने प्रयत्नपूर्वक जतन करावीत. घरे, कोठी घरे, पेट्या, तिजोऱ्या, रांज, घागरी अशी द्रव्य साठवण्याची अनेक भांडी, त्यातील द्रव्य अत्यंत काळजीपूर्वक साठवून ठेवावे. भुयारे, तळघरे आणि त्यांना जोडणाऱ्या गुप्त वाटा तयार करून त्यांना गुप्त दरवाजे करावेत आणि त्यात अत्यंत मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी कोठारे प्रयत्नपूर्वक करावीत. देवासाठी अलंकार, दागदागिने, भारी किमतीचे वस्त्रे, अनेक प्रकारची सुंदर सुंदर रत्ने, अनेक प्रकारची सोन्याची व अन्य धातूची भांडी अत्यंत प्रयत्न करून मिळवून ठेवावीत. देवालयाभोवती फुलांच्या बागा, अनेक वने, अनेक प्रकारच्या झाडांची उपवने करावीत. त्या झाडांना पाणी देऊन ती फुलवावीत, फळतील असा प्रयत्न करावा. अनेक प्रकारच्या जनावरांचे तबेले, अनेक प्रकारच्या पक्ष्यांना राहण्यासाठी जागा, चित्रबागा, अनेक प्रकारची वाद्ये, नाटके करण्यासाठी रंगभूमी, पुष्कळ गुणी चांगले गायक, स्वयंपाकगृह, भोजनालये, कोठीघरे, धर्मशाळा, झोपण्यासाठी पडव्या, मोठमोठी पटांगणे, अनेक प्रकारच्या सुवासिक वस्तू ठेवण्यासाठी जागा, असंख्य प्रकारची खाण्याची फळे ठेवण्यासाठी जागा, अनेक प्रकारचे रसयुक्त पदार्थ ठेवण्यासाठी जागा, हे सर्व प्रयत्न करून तयार करावेत. अनेक प्रकारच्या वस्तू ठेवण्यासाठी अनेक प्रकारच्या जागा, त्या जर मोकळीकीस आल्या असतील तर नव्या कराव्यात. असे देवाचे वैभव वाढवावे. ते सांगावे तेवढे थोडेच आहे. सर्वच ठिकाणी अत्यंत आदराने आणि दास्यत्वाच्या भावनेने सदैव तत्पर असावे. देवालयातील कार्यभागाचा विसर पडू देऊ नये. देवाच्या जयंत्या, पर्वकाळ आणि महोत्सवादीचे वैभव अशा अपूर्णतेने चालवावे की स्वर्गातील देवसुद्धा ते वैभव ऐश्वर्य पाहून चकित होऊन जातील. देवाचे वैभव असे चालवावे.
हलक्यातील हलकी कामे देवाची सेवा म्हणून करावीत, दास्यत्व करावे. सदा सर्व काळ सावध अर्थात दक्ष राहून प्रसंगी पडेल ते काम करीत जावे. देवासाठी जे जे पाहिजे असेल ते ते ताबडतोब द्यावे. अशा प्रकारे अत्यंत आवडीने देवाची सेवा सर्व प्रकारे करावी. पाय धुण्यासाठी, स्नान करण्यासाठी, आचमनासाठी पाणी ठेवावे. गंधाक्षदा, कपडे, दागदागिने, आसने, पिण्याचे पाणी, अनेक प्रकारची सुगंधित फुले, धूप, दीप, नैवेद्य, झोपण्यासाठी उत्तम जागा आणि पिण्यासाठी थंडगार पाणी भरून ठेवावे. पानाचे विडे ठेवावेत. रागदारीयुक्त रसाळ गायन करावे. सुगंधी पदार्थ, फुलांची सुवासिक अत्तरे, अनेक प्रकारची खाण्याची फळे देवाजवळ नेहमी असावीत. देवालयापुढे झाडलोट करून सडा समार्जन, सडा रांगोळी करावे. पाण्याची भांडी स्वच्छ पाण्याने भरून ठेवावीत. उत्तमोत्तम वस्त्रे स्वच्छ धुवून आणावीत. देवालयात येतील त्या सर्वांचे उत्तम आदरातिथ्य करावे. त्यांना काय हवे काय नको ते पहावे. अशी ही खरोखर सात्विक भक्ती आहे. समर्थ म्हणतात, देवालयातील सेवकांनी, भक्तांनी दयापूर्ण, करुणायुक्त असे भाषण करावे. देवापुढे अशा प्रकारची स्तुतिस्तोत्रे गावीत की सर्वांची अंतःकरणे समाधान पावतील. अशी ही सात्विक भक्ती माझ्या बुद्धीप्रमाणे मी सांगितली. अशी ही भक्ती जरी प्रत्यक्ष घडली नाही तरी निदान मानस पूजेत तरी करावी. अशा पद्धतीने देवाचे दास्य करावे, त्याचप्रमाणे श्री सद्गुरूंचे दास्य करावे. हे प्रत्यक्ष घडत नसल्यास मानस पूजेत तरी आवश्यक करावे. समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.